सो मंडळी, आज आहे श्रावणी सोमवार शेवटचा आणि पिठोरी अमावस्या आहे, बैल पोळा आहे. सो मस्त मस्त टमटमीत फुगलेल्या पुरणपोळ्या बनवल्यात मी आणि अशाच पुरणपोळ्या तुम्हाला गणपती गौरीसाठी पण बनवायच्या आहेत. तर बघूया चला रेसिपी मी कशा बनवल्यात त्या. त्याच्यासाठी मी घेतला मस्त कोल्हापुरी गोड चणा डाळ आणि याचं मेजर आहे 1 कप. जो मी आता ह्याच्यात चणा डाळ ओतून घेते आहे तोच कपच्या मेजरने मी 1 कप चणा डाळ घेतली आहे. ती मस्तपैकी 2-3 वेळा पाणी घालून धुवून घ्यायची, स्वच्छ चोळून त्याचा, आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात डबल पाणी घालायचं. म्हणजे 1 कप चणा डाळीला मी 2 कप पाणी घातलं आहे आणि मीठ घातलं चवीपुरतं, हळद घातली. हळद जास्त नाही बरं का घालायची, नाही तर कडवटपणा लागतो, पण अगदी पाव चमचा हळद घालू शकता तुम्ही ह्याला. आणि कुकरला लावला आणि त्याच्यात 4-5 शिट्ट्या घ्यायच्या. तोपर्यंत गूळ बाहेर काढला आणि गूळ हाताने किसायचा कंटाळा आला म्हणून ही एक मी ट्रिक बघितलेली व्हिडिओमध्ये यूट्यूबला आणि इन्स्टावर, तर ह्याच्याने बघितलं तर मस्त किसणी किंवा त्याच्या साईडचं जे आपल्याला पिलर असतो बटाटे वगैरे किसायचं, त्याच्याने सुद्धा आपण मस्तपैकी अगदी त्रास न होता आपण गूळ किसू शकतो आणि हात पण दुखत नाहीत. सो मी तसा बनवून म्हणजे किसून घेतला गूळ आणि त्याच्यानंतर मग शिट्ट्या होत होत्या डाळ उकडेपर्यंत पीठ मळायला घेतलं. ह्यासाठी त्याच वाटीच्या मेजरनी 2 वाटी मी पीठ घेतलं. मला थोडं जास्त बनवायचं होतं पोळ्या म्हणून, तर तुम्ही 1 ते 1.5 वाटी त्याच्यासाठी घेऊ शकता. मी 2 वाट्या घेतल्या आणि त्याच्याच म्हणजे 1 वाटीच्या मेजरला अर्धी वाटी पाणी असं तुम्ही पीठ मळायला घेऊ शकता. म्हणजे मी 1 वाटी जर पीठ घेतलं तर अर्धी वाटी पाणी घ्यायची, मीठ, हळद घालायची. हळद परत तुम्ही थोडी पिंच घालू शकता, 1-2, जास्त घातली तर कडवटपणा लागेल. सो ते करून मस्त आणि गव्हाचंच पीठ घेतलं आहे मी, याच्यात मैद्याचं पीठ घेतलेलं नाही आहे. सो पीठ मस्तपैकी मळून घ्यायचं आणि मळताना मी ॲक्च्युली ट्रिक यूज केली, म्हणजे थोडंसं कोमट पाणी घेतलं ना, पीठ छान सॉफ्ट होतं. कारण इकडे अमेरिकेमध्ये माहीत नाही कशी पीठं असतात काय, तर सगळ्या पिठात मोस्टली मी कोमट पाणी घेऊनच मळते, त्याच्यामुळे पीठ भाकऱ्या वगैरे पण खूप छान होतात. तर ह्या पीठ मळायला पण मी कोमट पाणी घेतलं आणि ते पूर्ण अर्धी वाटी पीठ, अर्धी वाटी पाणी एका वाटी पिठासाठी मला पुरे होतं. सॉफ्ट पीठ बनतं. अगदी तुम्हाला पाहिजे असं परत तुम्ही थोडासा पाण्याचा हपका मारून त्याच्यावर तुम्ही पीठ मळू शकता, पण हे मोर सफिशियंट आहे. सो मी पीठ खूप जास्त मळून घेतलं मी, कारण की जेवढं जास्त मळाल तेवढं पीठ छान मुरून येतं आणि तुमच्या पोळ्या पण पुरणपोळ्या खूप छान जमतात, फाटत नाहीत, काही नाहीत. सो खूप बराच वेळ मी अगदी जोर लावून लावून, जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा असं <laughs> म्हणत पीठ मळून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याला थोडंसं तेलाचा हात लावला आणि पीठ एक 10-15 मिनटासाठी झाकून ठेवलं. तोपर्यंत माझं कुकर पण 5 शिट्ट्या होऊन बंद करून थंड झाला होता. सो मी ते उघडलं. डाळ अगदी छान बघा दिसते, पूर्ण गळून गेली आहे, म्हणजे छान उकडली गेली आहे डाळ. ती गाळून घेतली चाळणीमध्ये आणि खालचं पाणी ठेवलं कटाच्या आमटीसाठी. वरची डाळ बघा पूर्ण छान शिजली आहे. सो थोडा तिला स्ट्रेन केलं, म्हणजे गाळून घेतली, पाणी त्याचं कमी केलं आणि मग पुन्हा कढईमध्ये घातलं, थोडंसं तूप घालायचं पाव चमचा आणि त्याच्यावर हे टाकून द्यायचं डाळीचं सारण.
आणि त्याच्यामध्ये जे तुम्ही एक वाटी डाळीसाठी एक वाटी मी गूळ घेतलं किसून आणि ते सगळं गूळ घातलं ह्याच्यामध्ये आणि ते पण छान मिक्स करून घेतलं. आणि आपलं जे पावभाजीचं स्मॅशर असतं त्याच्याने पण त्याला स्मॅश करून घेतलं पटापट, म्हणजे गूळ एकजीव होतं, डाळ पण बरीचशी दळली जाते ह्याच्यातच. मग नंतर तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला लावून किंवा चाळणीमध्ये जसं तुम्हाला हवं तसं पुरण बनवू शकता. त्यात मी घातली नटमेग पावडर म्हणजे जायफळ पावडर, जी पोटासाठी चांगली असते पण कमी घालायची, जास्त नाही. आणि आपली वेलची पूड. कढईमध्ये पीठ बघा हे असं आपलं ते उभं राहिलं पाहिजे दांडा किंवा काही कालथा उलटणार. त्याच्यानंतर मग ती झाली आहे मस्तपैकी, तेवढी आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. नंतर मी चाळणीमध्ये त्याला टाकून अशी हे करून चाळ करून घेतली, त्याला वरती पेल्याने दाबून खाली, म्हणजे एकदम सॉफ्ट आपलं पुरण तयार झालं माझं पुरणपोळीसाठीचं. सो मग झालं, आता पुरणपोळ्या बनवायला घ्यायच्या होत्या. सो हे बघा, हे पुरण कसं छान झालं आहे, त्याचा तुम्ही छोटासा पेढा बनवून बघा म्हणजे तुम्हाला कळेल. मी दाखवतेच आहे याच्यामध्ये. हा पेढा बघा एकदम सॉफ्ट वळला गेला आहे आणि आता त्याला तोडून पण बघा, म्हणजे ओढून काढलं तर अगदी सॉफ्ट झाला आहे तो. असं झालं पाहिजे पुरण. आणि मी अजून एक हे की जे नवशिके आहेत किंवा माझ्यासारखे जे कधीतरी बनवतात, तर मी हे बटर पेपर वापरते. त्याच्याने काय होतं माहिती आहे, खाली चिटकत नाही पोळीपटाला किंवा वरतीसुद्धा. दोन्ही साईडला मी मध्ये ठेवून गोळा बऱ्याचदा पुरणपोळी करते किंवा पराठेसुद्धा कधी कधी असेच बनवले ना तर दोन्ही साईडनी व्यवस्थित लाटले जातात आणि चिटकत नाहीत, फुटत नाहीत. मेन गोष्टी त्याच्यासाठी हा पेपर म्हणजे मी यूज करते बटर पेपर. सो मी बटर पेपर यूज करून पुरणपोळ्या लाटून घेतल्या. हा एवढा उंडा बनवून घ्यायचा, त्याच्यामध्ये तो लाटून घ्यायचा, त्याच्यात गोळा जेवढा असेल तेवढंच जवळपास मी पुरण घेते. पुरणाचा गोळा पण तेवढाच बनवून घेते आणि तो घालून घ्यायचा आणि लाटून घ्यायची पुरणपोळी. तुम्हाला हवं असेल, तुम्ही एक्सपर्ट असाल तर तुम्ही पोळीपटावर तशीही लाटता. मी एक्सपर्ट नाही आहे, बट मला चांगली पुरणपोळी बनवायची असेल तर मी दोन्ही साईडला किंवा ॲटलिस्ट खाली तरी बटर पेपर ठेवून ती पुरणपोळी लाटून घेते. म्हणजे आता बघा, ही पहिली पुरणपोळी मी पटापट लाटून घेते. ती पण माझी म्हणजे 2-3 पुरणपोळ्या तुम्हाला दाखवते की तुम्हाला खरं वाटेल की हां बाबा ह्याच्याने होतातच ॲक्च्युली अशा ट्रिक यूज केल्याने. आणि मी पुरणपोळीला लावायला नुसतं तेल किंवा तूप असं यूज करत नाही, नुसतं तुपाने कडक होतात. सो तेल आणि तूप मी मिक्स घेते. सो अर्धं तूप अर्धं तेल असं मी मिक्स घेते आणि मग पुरणपोळी लाटलेली त्याच्यावर टाकून घेतली आणि त्याच्यावर मग उलटायची, त्याच्यावर तेल ते मिक्स घालायचं. बघा छानपैकी फुलली आहे पुरणपोळी माझी पहिली. आता ही दुसरी पुरणपोळी, ही पण मी बटर पेपर दोन्ही साईडला ठेवूनच लाटली आहे आणि आता ही सुद्धा भाजून घेते. सो अशाच म्हणजे तुम्हाला पुरणपोळ्या माझ्या जशा मी लाटल्यात, तुमच्या मोठ्याही असेल तशा पण मोठा पेपर यूज करून उंडा मोठा घेऊन तुम्ही करू शकता. सो तुमच्या पुरणपोळ्या खूप छान होतात, सॉफ्ट होतात आणि सगळ्याच्या सगळ्या पुरणपोळ्या फुलतात. Main thing is that. So आता ह्या पुरणपोळीला पण मस्तपैकी बघा पूर्ण फुलली. मला इतकं आवडतं पुरणपोळी फुलली की छान वाटतं बघायलाही आणि सगळंच. सो ही पण बघा पुरणपोळी मस्तपैकी फुलली आहे. आणि ही शेवटची पुरणपोळी. अशा सगळ्याच पुरणपोळी माझ्या फुलल्यात आणि छान सॉफ्ट झाल्यात आणि सगळीकडनं आतून बघा अगदी वाफे भरले आहेत आणि टम्म म्हणजे पूर्ण सगळीकडे स्प्रेड झालेलं पुरण आहे.
सो अशाच प्रकारे जर तुम्ही पुरणपोळी तुम्हाला आवडली असेल तर बनवून बघा किंवा तुम्ही कशी बनवता तेही मला सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या पण गौरी गणपतीसाठी बनवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ तेही सांगा. Thank you so much for liking and watching.